बघा, एका टेबलाची छापील किंमत 7500 रुपये. छापील किमतीवर कंसामध्ये 9 गुणिला 2/2% सूट असल्यास टेबल किती रुपयास मिळेल असा प्रश्न. सोडवायचा कसा लेकरांनो? ही जी सूट दर्शवली कंसामध्ये 9 गुणिला 2/2 आणि हे आहे टक्के. इथं 2ला 2 कटतात, याचा अर्थ 9% ही सूट आहे. टेबलाची छापील किंमत आहे 7500 रुपये. इथं 100रावर 9% म्हणजे काय? 9 भागीला 100, याचा अर्थ 100रावर 9 सूट. 100 रुपयावर जर का 9 रुपये सूट आहे तर 7500 रुपयावरील सूट किती असा प्रश्न मनाशी करा. तेराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवत. 7500चा गुणाकार 9 सोबत छेदस्थानी 100 बराबर हा प्रश्न. 2 शून्यासाठी 2 शून्य गायब, 75 गुणिला 9. आता हा गुणाकार करा, नवा पाची 45, 4, नवासाठी 63 आणि 4 67. ही लेकरांनो सूट 9% प्रमाणे. ही सूट वजा जाता टेबल केवढ्यास मिळावा? 7500 रुपये ही छापील किंमत, लक्ष द्या. आणि 675 ही काय तर सूट, 9% सूट. ही वजाबाकी करा लेकरांनो. 10तून 5 गेले 5 देऊन टाका, 10तून 8 गेले 2, इथं परत द्या, 15तून 7 गेले 8, आता इथं द्या 6825 रुपयास, 6825 रुपयास टेबल मिळेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सूट कमिशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.